छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याची दुर्घटना तिथे अतिशय दुर्दैवी आहे, परंतु ज्या पद्धतीने त्याचंही राजकारण केलं गेलं तेही आपण पाहिलं. आम्ही त्या दिवसापासून तात्काळ त्या घटनेची गंभीर दखल घेतली आणि कोण आरोपी होता त्याची अटक झाला, त्याची चौकशी होईल, कायदेशीर सगळ्या गोष्टी होतील. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा रुबाबदार मोठा पुतळा उभा कसा राहील लवकर यासाठी विरोधकांनी सूचना करायला पाहिजे होत्या, सहकार्य करायला पाहिजे होता, परंतु ते बाजूला राहिलं. ते आम्ही उभे करू. शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्यावेळेस काही लोक म्हणाले तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं, तर मी सांगितलं त्यांना की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, त्यांच्या चरणावर एकदा नाही 100 वेळा माथा टेकला तरी तो कमीच आहे, एवढं त्यांचं कर्तृत्व आहे. पण हे सगळं झाल्यानंतर हा भव्य दिव्य असा मोठा पुतळा उभा कसा राहील यासाठी सगळ्यांनी सहकार्य करण्याची आवश्यकता होती. पण बघितलं तर मोठमोठे नेते, कार्यकर्त्यांना समजू शकतो आपण, सगळ्या मोठ्या रस्त्यावर उतरून आणि जोडे मारू आंदोलन करतायत. आता काय कुठे बघायचं आणि काय करायचं काय समजायचं मला माहीत नाही. राजकारण कुठल्या लेवलला गेलं आहे, कुठल्या थराला गेलं आहे, कुठल्या पद्धतीची भाषा वापरली जाते, ही आपली संस्कृती नाही आहे. आणि हे महाराष्ट्राला शोभन, महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे. हे जे काही सुरू आहे ते केवळ राजकारण, राजकारण करा ना, परंतु राजकारण करताना कुठल्या थराला जायचं, महाराष्ट्राला एक इतिहास आहे, हे ठरवलं पाहिजे प्रत्येकाने.